आजची आपली रेसिपी आहे ना ती माझी बहीण करणार आहे, वाफेवरच्या फेण्या. कोकणातील खूप वर्षापूर्वीची रेसिपी आहे, ती सुद्धा चुलीवरती करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जी भाकरी बनवतो ना तेच पीठ आहे. त्याच्यात दोन वाट्या पाणी घालून घट्टसर असं भिजवून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ, अर्धा छोटा चमचा जिरं आणि एक चमचा सफेदवाले तीळ. हे असं मिश्रण एक एक चमचा घालायचं आणि ताट असं गोल गोल फिरवायचं आणि ताट बसेल ना असा मोठ्या टोपात एक आदन करायला ठेवलेलं आहे. आदन म्हणजे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. माझी बहीण ही चुलीवरतीच फेण्या करते. ही खूप जुनी पारंपरिक रेसिपी आहे, खूप वर्षापूर्वीची. तीन ते चार मिनटं ताट शिजून घ्यायचं आणि परातीत एका पाणी घेऊन थंड पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ते ताट घालायचं, वरून थोडंसं थंड पाणी ओतायचं आणि ह्या फेण्या आहेत ना त्या आपल्याला सुईने काढायच्या आहेत. हे मागच्या अंगणामध्येच करतात चूल मांडून आणि तिथेच मग प्लॅस्टिक घालायचं आणि सुकवून घ्यायचं. म्हणजे कडकडीत ऊन पण असतं, फेण्या सुकतात पण एका साईडला आणि एका साईडला करून पण होतात. हे अशा सुईने उचलले ना एक टोकन की पटकन त्या निघतात. बघू शकता तुम्ही किती सहजपणे ह्या फेण्या निघत आहेत त्या. अशा फेण्या ना कलरच्या पण करतात. ह्या पिठामध्ये वेगवेगळे कलर टाकतात, म्हणजे लग्न लग्नामध्ये ना रुखवातीसाठी पण ह्या कलरवाल्या फेण्या ठेवतात. पहिलं आपलं ताट आहे ना ते चांगलं पुसून घ्यायचं कपड्याने आणि परत त्याच्यावरती चमचा चमचा असं हे आपलं मिश्रण घालायचं. थोडं सैलसैलच घालायचं आणि जरी ते चिकटले ना तरी सुईने आपल्याला ते काढता येतात. आणि त्याला असं गोल फिरवायचं. गोल फिरवल्याच्यानंतर त्याला गोल आकार येतो. एकदम पण पातळ करायचे नाहीत आणि एकदम पण जाड्या अशा ठेवायच्या नाहीत. पहिले शेकलेले काढून घ्यायचे शिजलेले आणि ते पाण्यात टाकायचे आणि ह्याला परत तीन चार मिनटं शिजून घ्यायचं. ते ना चांगला जाळ येतो, मग पटपट पटपट शिजतात त्या. तीन तीन मिनटं दोन दोन मिनटामध्ये पण शिजतात. आपल्या गॅसवर जरासा वेळ लागतो पण चुलीवरती पटापट होतात. बघू शकता तुम्ही, असे चिकटले ना तरी त्या निघतात त्या. मग एकदम साधी सोपी कोकणातली पहिली पारंपरिक रेसिपी आहे. नक्की तुम्ही एकदा करून बघा. तळल्याच्या नंतर ना खूप खायला छान लागतात. आपला डाळ भात असेल ना त्याच्या तोंडी लावायसाठी पण खूप छान होतात. बघू शकता तुम्ही, एक दोन तीन तास झाले ना असे वाळत येतात लगेच. संध्याकाळपर्यंत ना आपण भरून ठेवण्यासारख्या त्या चांगल्या सुकतात, पण ह्यांना दुसऱ्या दिवशी पण ऊन दाखवायचं. एक दोन तीन दिवस तुम्ही कडकडीत ऊन दाखवलं ना तर त्या वर्षभर चांगल्या टिकतात पण. बघू शकता तुम्ही कसे तळल्याच्या नंतर आपली डबल होते ती, मस्त असे फुलतात. खूप वर्षापूर्वीची ही रेसिपी आहे. आजची जर तुम्हाला ह्या वाफेवरच्या फेण्या कोकणातल्या पारंपरिक पद्धतीच्या आवडल्या तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.